प्रसार माध्यमातून चालू घडामोडी पाहण्यासाठी News Kendra चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा.
मला एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्राची भूमी ही संतांची भूमी आहे, छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यामध्ये महिलांना, माता भगिनींना न्याय दिलेला आहे. तेव्हा त्यांनी स्वतःच्या माणसांचंही गय केलेली नाहीये. अशा ह्या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये सावित्रीच्या आम्ही लेकींवरती जो अत्याचार होतोय, लहान मुलींवर, चिमुकल्यांवरती जो अत्याचार होतोय तो अतिशय घृणास्पद आहे. आणि अशा वेळेला मूक बधीर सरकारने जे कानावरती डोळ्यावरती जे झापडं बांधले ते काढायला पाहिजे. आत्ता एवढंच म्हणायचं आहे की लाडकी बहीण ही योजना जी आहे, त्यांनी जे 15,000 दिलेले आहेत, लाडकी बहीण योजना ठीक आहे, पण तुम्ही महिलांना सुरक्षा देणं हे सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण जर का माता भगिनी सुरक्षित नसतील तर या महाराष्ट्राच्या भूमीला, या महाराष्ट्राच्या संतांच्या भूमीमध्ये लज्जास्पद अशी ही भूमिका राहणार आहे. आणि सरकारने महाराष्ट्रातल्या माता भगिनींना न्याय दिला पाहिजे. कारण जर एका महिलेवरती अत्याचार होत असेल तर त्या महिलेचा पूर्ण कुटुंब हा उद्ध्वस्त होत असतो आणि ती जी महिला आहे ती पूर्ण आयुष्यातून निघून जाते, तिला त्याच्यातून सावरणं मुश्किल होतोय. तेव्हा मला सरकारला नम्र विनंती आहे की हे ज्या घटना घडतायत, लागोपाठ घडतायत, तेव्हा त्या लोकांना लवकरात लवकर तुम्ही शिक्षा अनाऊन्स करा. नुसतं तुम्ही कमिटी नेमताय, SIT नेमताय हे न करता लवकरात लवकर तुम्ही त्यांना न्याय द्या आणि त्वरित निर्णय घ्या. कारण राजकारण करायचं नाहीये. विरोधी पक्षनेता म्हणून, महाविकास आघाडी म्हणून आम्हाला राजकारण नाही करायचंय. महिलांना 1500 रुपये मिळतात, त्या 1500 रुपयामध्ये काही नाही, एक सिलेंडर पण येणार नाहीये. पण माझं एवढंच म्हणणं की महिलांना सुरक्षा, आमचं शरीराची सुरक्षा, आमच्या मनाची सुरक्षा ही सगळ्यात महत्त्वाची आहे. आणि मी पुन्हा एकदा माझ्या तिन्ही बंधूंना विनंती करते, एकनाथ दादा, अजित दादा आणि देवेंद्र फडणवीस दादांना, की महिलांना सुरक्षा द्या, एवढीच आमची मागणी आहे महाविकास आघाडीकडून.